नमो बुद्धाय, जय भीम. विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध चक्रवर्ती सम्राट अशोक विश्वभूषण महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या ज्या बहुजन महापुरुषांनी महानायकांनी समस्त मानव जातीच्या कल्याणासाठी, बहुजनाच्या हितासाठी, सुखासाठी, कल्याणासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं, त्या सर्व बहुजन महापुरुष आणि महानायकांच्या चरणी त्रिवार वंदन, कोटी कोटी प्रणाम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ वाचनाचा आज अठ्याहत्तरवा दिवस. वर्षावास पर्व प्रारंभ झाल्यापासून म्हणजेच आषाढी पौर्णिमेपासून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचं अध्ययन करीत आहोत आणि ग्रंथ समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर आज अठ्याहत्तरवा दिवस आहे ग्रंथ वाचनाचा. या मंगल प्रसंगी उपस्थित असलेल्या धम्मबंधू भगिनी, बौद्ध उपासक उपासिका आणि माझ्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह उपस्थित राहून बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ अध्ययन करण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व सुज्ञ धम्मबंधू भगिनी, बौद्ध उपासक उपासिका व बहुजन बंधू भगिनीनो, आपणा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा आपण अध्ययन करीत असताना, समजून घेत असताना, अभ्यास करीत असताना तृतीय खंड यातील भाग पाचवा या भागाचा आपण अभ्यास करीत असताना आपण कालच्या भागामध्ये पाहिलेलं आहे. जग हे धम्म राज्य बनविणे, जो भाग पाचवा, तृतीय खंडातील भाग पाचवा, सदधम्म म्हणजे काय, याचं अध्ययन आपण करीत असताना आपण पाहिलेलं आहे, मनाची मलिनता दूर करणे म्हणजे सदधम्म. आणि काल आणि परवाच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे की जग हे धम्म राज्य बनविणे म्हणजे सदधम्म. तर कालच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे धर्माचे प्रयोजन काय आणि धम्माचे प्रयोजन काय याबद्दल बाबासाहेब आंबेडकरांनी या प्रकरणामध्ये मांडणी केली आहे. आणि तो समजून घेत असताना आपण पाहिलं जे काही धर्माचा सिद्धांत आहे ते धर्म धर्माचे प्रयोजन काय आहे हे पाहत असताना, धर्माचे प्रयोजन, धर्माचा हेतू काय आहे हे पाहत असताना आपण पाहिलं की माणसाला ईश्वर प्राप्तीच्या मार्गी लावून त्याला आपल्या आत्म्याच्या मोक्षाची महत्व शिकविणे हा धर्माचं प्रयोजन आहे असं बाबासाहेब या ठिकाणी नमूद केलेलं आपण पाहिलं. आणि धम्माचे प्रयोजन काय म्हणजे धम्माचा उद्देश काय यामध्ये आपण पाहिलं की दुःख निराकरणासाठी प्रत्येक माणसाने दुसऱ्या प्रत्येक माणसाशी धम्मानेच वागले पाहिजे आणि अशा व्यवहारानेच इहलोकी धम्मराज्ये स्थापन केले पाहिजे असं बुद्धाच्या धम्माचा उद्देश आहे आणि दिलेले आहे. हे पाहत असताना आपण हे जे तीन घटक पंचशील, अष्टांग मार्ग आणि दहा पारमिता या तीन घटकाच्या योगानेच मनुष्य सदाचारी बनू शकतो. आणि माणसाचं जे काही हे दुःख आहे, माणसात माणसा माणसातील जे काही दुर्व्यवहाराचा परिणाम आहे हे आपण पाहिलेलं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी यामध्ये बुद्धाचा जो सलेख सुताचा संदर्भ देऊन जे चुंद याच्याशी भगवान बुद्ध उपदेश देत असताना त्यांनी जो या मुद्द्यावर भर दिलेला आहे, आपण हे पाहत असताना पाहिलं की भगवान बुद्धाने चुंदाला उपदेश करत असताना कोणीच नव्हतं का बघताना? आता चाललंय की नेटवर्क इश्यू निर्माण झाल्यामुळे मध्ये मध्ये व्यत्यय येत आहे, तरी पण लाईनवर राहावं. नेटवर्कचा इश्यू आहे, नाईलाज आहे. तर आज आपण तृतीय खंडातील भाग पाचवा यामधील धर्म हा तेव्हाच सद्धर्म असतो जेव्हा तो सर्वांना ज्ञानाचा मार्ग मोकळा करतो. त्यातील क्रमांक एक, धम्माला सदधम्माचे रूप येण्यासाठी त्याने प्रज्ञेला उत्तेजन दिले पाहिजे.